आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड, जी टेस्ट प्रिपरेटरी सेवांची राष्ट्रीय अग्रणी संस्था आहे, त्यांनी महाराष्ट्रातील दहावी आणि अकरावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सी ई टी अभ्यासक्रम सुरू केले आहेत. हे अभ्यासक्रम विशेषतः अभियांत्रिकी महाविद्यालयांसाठीच्या प्रादेशिक प्रवेश परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. इंग्रजी माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या या वर्गांना बोर्ड परीक्षेनंतर सुरुवात होईल. नवीन M H T C E T अभ्यासक्रम आकाशच्या प्रादेशिक बाजारपेठांमध्ये आपली उपस्थिती वाढवण्याच्या दृष्टिकोनाचा एक भाग आहे आणि राज्य मंडळाच्या विद्यार्थ्यांसाठी तसेच सी बी एस ई अभ्यासक्रमासाठी दर्जेदार प्रशिक्षण देण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आला आहे. हा कार्यक्रम आपल्या राज्यातील अभियांत्रिकी महाविद्यालयांसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्वसमावेशक शिक्षण समाधान प्रदान करेल. यासाठी इयत्ता अकरावीच्या स्वतंत्र बॅचेस तयार केल्या जातील आणि अध्यापनाचे माध्यम इंग्रजी असेल. एम एच टी सी ई टीमध्ये दोन हजार बावीसमध्ये सहा लाख सहा हजार सातशे नव्वद विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी चार लाख सदुसष्ट हजार तीनशे एकोणऐंशी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. दोन हजार तेवीसमध्ये सहा लाख छत्तीस हजार आठशे चार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. त्यापैकी पाच लाख एक्क्याण्णव हजार एकशे तीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. तर दोन हजार चोवीसमध्ये सात लाख पंचवीस हजार सातशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आणि सहा लाख पंच्याहत्तर हजार तीनशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. या नवीन उपक्रमांची काही वैशिष्ट्ये. इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र बॅचेस चालवल्या जातील. M H T C E T अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने विस्तृत अभ्यासक्रम तयार केला जाईल. इयत्ता अकरावीच्या अभ्यासक्रमाशी सुसंगत असलेल्या विषयांसह भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित उच्चस्तरीय अध्ययन सामग्री पुरवली जाईल.